नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission online platform मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप इयत्ता चौथी मधील गणिताचा या ठिकाणी सहावा धडा आपला सुरू आहे. चॅनल नवीन असाल तर या अगोदरचे पाच धडे तुम्ही देखील पाहू शकता, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. या ठिकाणी स्कॉलरशिपच्या सर्व सिलेबसचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला पटापट लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. धड्याचं नाव आहे आपलं संख्या एक ते शंभर या संख्यावरील आधारित प्रश्न असं या धड्याचं नाव आहे. तर पहा, या ठिकाणी या धड्याला आपण सुरुवात करण्या अगोदर या ठिकाणी तुम्ही जर नवोदयची तयारी करणार असाल किंवा करत असाल तर या ठिकाणी Navodaya mission प्ले स्टोअरला आपला ऍप आहे, त्यामध्ये तुम्हाला टेस्ट वगैरे बऱ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतात. झालेले मागचे पेपर जे दोन हजार एकोणीस पासून पंचवीस पर्यंत असतात. ठीक आहे, चला आता वेळ न घालवता सहाव्या धड्याला या ठिकाणी सुरुवात आपण करणार आहोत. तर पहा, धड्याचं नाव सर्वांना माहिती आहे, एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न, त्यामध्ये स्वाध्याय आणि पहिला प्रश्न स्क्रीनवर सर्वांना दिसतो. ओके, तर पहा या ठिकाणी प्रश्न पहिला काय आहे, एक ते शंभर पर्यंत चार संख्यामध्ये किती समसंख्या आहे? तर पहा, समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, कारण आपण स्कॉलरशिपची तयारी करतो, बरोबर आहे. तर एक ते शंभर म्हणजे किती समसंख्या आहे, तर याचं उत्तर असणार आहे किती? ओके राईट, किती? पन्नास. किती असणार आहे? पन्नास. आणि तुम्हाला जर असाच प्रश्न या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर करा, एक ते शंभर पर्यंत या संख्येमध्ये विषम संख्या किती आहेत, हा तुमच्यासाठी प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये करायचं. विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव टाका. ठीक आहे, मी सर्वांना या ठिकाणी रिप्लाय देणार आहे. चालतंय? ओके, चला प्रश्न क्रमांक दोन. दोन नंबरचा प्रश्न सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. एक ते शंभर या संख्येमध्ये सात हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? कोणता? सात हा अंक किती वेळा येतो? तर पहा, सुरुवातीच्या या धड्याच्या सुरुवातीला चार्ट दिलेले आहेत. काय दिलेले? दोन चार्ट दिलेले आहेत. त्या दोन चार्टचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर या सर्व प्रश्नाचे आपल्याला उत्तर येतात. तर सात हा अंक किती वेळा येतो? त्याचं उत्तर असणार आहे वीस वेळा. कारण लक्षात घ्यायचं, एक ते शंभर मध्ये फक्त शून्य हा अंक अकरा वेळा येतो. किती वेळा येतो? अकरा वेळा. एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि बाकीचे उरलेले सर्व अंक म्हणजे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सर्व अंक वीस वीस वेळा येतात. हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे. ओके सर, पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तीन. तीन या प्रश्नामध्ये सांगितले आपल्याला तेवीस ते पंच्याहत्तर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्यांचा एकक स्थानी चार हा अंक असेल. तर पहा, प्रश्न तसा अवघड नाही, सोपाच आहे. एकक स्थानी कोणता अंक पाहिजे आपल्याला या ठिकाणी? चार. तर कोणत्या संख्या येतात त्या संख्या आपल्याला या स्क्रीनवर आपण लिहायच्या. तर कशा लिहिणार? तर पहा, तेवीसच्या पुढं चोवीस ही पहिली या ठिकाणी चार एकक स्थानी असलेली संख्या असेल. पुढे याच्या पुढे जर गेलं तर चौतीस असेल. किती असेल? चोवीस झाल्यानंतर चौतीस. त्यानंतर परत याच्या जर पुढे गेलं आपण चौवेचाळीस असेल. लक्षात येते. त्यानंतर याच्याही पुढे गेलं तर या ठिकाणी काय असेल? चौतीस, चोवीस, चव्वेचाळीस आणि या ठिकाणी असेल चोपन्न. परत किती असेल? चौसष्ट. ठीक आहे. आणि याच्याही पुढे जर आपण गेलो तर ती असणार आहे चौऱ्याहत्तर. लक्षात आले का तुम्हाला सर्वांना संख्या? तर तेवीस पासून पंच्याहत्तर पर्यंत चार हा अंक एकक स्थानी असणाऱ्या संख्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. उत्तर येणारे ऑप्शन क्रमांक दोन. लक्षात येते? चला नेक्स्ट पुढील प्रश्नाकडे येऊया. पाच. आता प्रश्न क्रमांक या ठिकाणी चार आहे. एक ते शंभर या संख्येमध्ये एक हा अंक नसणाऱ्या किती संख्या आहेत? तर इथं चार्ट का दिलाय? कारण एक ते शंभर मध्ये एक हा अंक असणाऱ्या एकोणीस संख्या आहे. तर बरेच जण काय करणार मग एकोणीस वजा करणार झालं, म्हणून हा चार्ट या ठिकाणी तुम्हाला देण्याचं कारण तेच आहे. तर लक्षात घ्यायचं हे या ठिकाणी म्हणजेच दहा ते एकोणीस पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता येईल. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं की एक हा अंक नसणाऱ्या संख्येमध्ये शंभर पण संख्या येते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. म्हणजे शंभर मधून या ठिकाणी वीस वजा करायची, उत्तर येणार आहे आपलं ऐंशी. लक्षात येते? कारण पहा एक ते इथं दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या दिलेल्या आहेत आणि शंभर ही संख्या आपल्याला एक घ्यावं लागणार आहे, त्यामुळं ठीक आहे. चला नेक्स्ट पाच नंबरचा प्रश्न. एक ते शंभर मध्ये किती संख्या तीन अंकी आहे? कसा प्रश्न आहे बरं? सोपा आहे. तर तीन अंकी संख्या किती आहेत? आता बरेच जण म्हणतात एक ते शंभर मध्ये तीन अंकी संख्या आहेत का? तर आहे. किती आहे मग? तर ती संख्या असणार आहे एक. एक ते शंभर मध्ये तीन अंकी संख्या एक, ती संख्या असणार आहे शंभर. म्हणून याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन.
चला नेक्स्ट पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा आणि सर्वांनी फळ्याकडे पहा. आता पहा एक ते शंभर पर्यंत संख्येमध्ये किती संख्येमध्ये एक नऊ हे दोन्ही अंक आहेत. एक नऊ नऊ हे दोन अंक आहेत, याचा अर्थ काय बरं? एक आणि नऊ हे दोन्ही अंक आहेत याचा अर्थ नेमका तुमच्या लक्षात आला पाहिजे. काय येईल बरं? म्हणजे एक हा एकक स्थानी किंवा दशक स्थानी कुठेही असू शकतो असं काय आपल्याला तिथं सांगितलं नाही, पण पण हे दोन्ही अंक त्या संख्येमध्ये असायला पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं. तर पहा हे दोन्ही अंक असणारी पहिली संख्या असेल किती? एकोणवीस, दुसरी असेल एक्क्याण्णव. ठीक आहे, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, आपली सॉरी एक म्हणजे दोन उत्तर. लक्षात येते? नेक्स्ट चला प्रश्न क्रमांक सात, एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिताना कोणता अंक सर्वात कमी वेळा लिहिला जातो? तर पहा या ठिकाणी सर्वात कमी लिहिलेला लिहिला जाणारा अंक कोणता आहे एक ते शंभर मध्ये? तो असेल शून्य. किती असेल? शून्य. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढील प्रश्न आठ नंबरचा, एक ते शंभर या संख्यापैकी किती संख्यांच्या एकक व दशक स्थानी समान अंक आहे? किती संख्येच्या एकक आणि दशक स्थानी कसा अंक आहे? समान अंक आहे. अशा संख्या आपल्याला विचारल्या. तर एकक आणि दशक स्थानी समान असणाऱ्या संख्या द्या लक्ष इकडं, अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट आणि सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव. ह्या एक ते शंभर मधील अशा संख्या आहेत की ज्याच्या एकक आणि दशक स्थानावर देखील सारखाच अंक आहे. लक्षात येते? तर याचं उत्तर काय असणार आहे तुमच्या लक्षात आलं असेल नक्कीच. काय असेल मग? तर याचं उत्तर असणार आहे नऊ, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. तर पहा प्रश्न क्रमांक नऊ, एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता किती संख्यांच्या दशक स्थानी शून्य हा अंक असेल? तर एकक आणि दशक लक्षात येते, तर दशक स्थानी शून्य असणाऱ्या किती संख्या आहेत एक ते शंभर मध्ये? तर ती संख्या फक्त एक आहे आणि ती म्हणजे कुठली? तर या ठिकाणी शंभर. त्याच्या दशक स्थानी काय आहे? शून्य. लक्षात येते? ओके, चला तर पहा प्रश्न क्रमांक दहा. दहा नंबरच्या प्रश्नामध्ये विचारले एक ते चाळीस या संख्येमध्ये दोन हा अंक नसलेल्या किती संख्या आहे? मग एक ते चाळीस मध्ये दोन, त्यानंतर बारा, त्यानंतर वीस, हे तीन अंक लक्षात आले तुमच्या. आता लक्षात घ्या, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस.
म्हणजे ह्या किती झाल्या संख्या? नऊ. इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर बत्तीस एक संख्या असेल, म्हणजे एक ते चाळीस या संख्येमध्ये दोन हा अंक नसलेल्या संख्या विचारल्या. आता ह्या कशा आहेत? असलेल्या आहेत. मग असलेल्या संख्या किती झाल्या बघा, एक लक्षात आलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि एक तेरा. तेरा संख्येमध्ये काय आहे? दोन आहे. तर किती संख्येमध्ये नाही? म्हणजे आपण काय करणार, चाळीस वजा तेरा करणार आपण, आणि येणार आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे, तर उत्तर असणार आहे सत्तावीस. म्हणजे सत्तावीस या संख्येमध्ये दोन हा अंक नसलेल्या संख्या आहे. लक्षात येईल का तुम्हाला? प्रश्न सोपा आहे, समजून घ्या. ओके, चला पुन्हा एकदा, जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता पहा प्रश्न क्रमांक अकरा. एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्येमध्ये शून्य हा अंक नसतो? आता एक ते शंभर मध्ये संख्या जर लिहिल्या तर किती संख्येमध्ये शून्य हा अंक नसतो असं आपल्याला विचार. तर किती संख्येमध्ये नसतो? तर दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी जर आपण असं लिहिलं तर या ठिकाणी काय लक्षात येईल तुमच्या? किती संख्या येतील? एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता किती संख्येमध्ये शून्य हा अंक नसतो? तर असणाऱ्या संख्या किती? दहा. म्हणजे नसणाऱ्या किती संख्या झाल्या? तर नव्वद झाल्या. ठीक आहे, चला नेक्स्ट. आता प्रश्न क्रमांक बारा आहे. एक ते शंभर या संख्येमध्ये वीसच्या पटीत किती संख्या आहेत? वीसच्या पटीत म्हणजे काय? वीसच्या पाड्यातल्या संख्या, म्हणजे वीसचाच पाडा लिहायचा आपण. काय येणार मग? वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक वीस पाची शंभर. म्हणजे वीसच्या पटीतल्या किती संख्या आहेत एक ते शंभर मध्ये? लक्षात आलं असेल तुम्हाला, किती आले का? पाच. जे ऑप्शन क्रमांक एक उत्तर देऊन टाका. ठीक आहे, चला पुढील प्रश्न आहे तेरा नंबरचा. एक ते शंभर संख्यामधील सर्वात लहान एक अंकी संख्या व सर्वात मोठी दोन अंकी संख्या यांची बेरीज विचारली. बघा आता सर्वात लहान, सर्वात लहान एक अंकी, एक अंकी संख्या कुठली असेल रे? ती असेल एक. कुठली असेल? एक. मराठीत लिहूया. आणि सर्वात मोठी दोन अंकी कुठली संख्या असेल रे? ती असेल नव्याण्णव. आणि या दोघांची काय विचारली आपण? बेरीज. म्हणजे नव्याण्णव आणि एक किती झाले? शंभर. किती झाले? शंभर. लक्षात घ्या, सोपा प्रश्न आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. हा प्रश्न क्रमांक या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला चौदा नंबरचा प्रश्न आहे. आता हा चौदा नंबरचा प्रश्न म्हणजे काय? एक ते शंभर मध्ये दोन अंकी संख्या किती आहे? तर दोन अंकी संख्या किती आहेत असा प्रश्न विचारलाय. तर काय लक्षात घेणार? एक ते शंभर मध्ये एक ते नऊ चे जर अंक सोडले आपण तर नऊ संख्या झाली आणि शंभर ही एक दोन अंकी संख्या नाही, म्हणजे तीन अंकी, म्हणजे हा एक, म्हणजे एकूण दहा जर संख्या सोडल्या आहेत ते शंभर मध्ये, तर बाकीच्या सर्व संख्या कशा आहेत? दोन अंकी आहेत. म्हणजे किती असतील? दहा जर शंभर मधून जर आपण वजा केले तर किती उत्तर येईल मग आपलं? तर याचा येणार आहे ऑप्शन क्रमांक दोन उत्तर, नऊ. लक्षात आले? पहा, या पद्धतीने आपण स्कॉलरशिप मधील या ठिकाणी सर्व धड्यातील म्हणजे धड्यातील सर्व प्रश्न या ठिकाणी स्पष्टीकरणाचे पाहिले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतरांनाही पाठवा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, भेटूया आपण पुढील चॅप्टर मध्ये. याच्यानंतरचा सातवा धडा आपण घेऊन येऊया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.